नमस्कार गाईस, तर आता तुळजापूर नंतर आम्ही थेट आलो अक्कलकोटला. तुळजापूरचा व्लॉग तर मी पोस्ट केलेलाच आहे, जाऊन आपल्या प्रोफाईलला तुम्ही चेक करू शकता. तर आता आम्ही आलो अक्कलकोटला आणि अक्कलकोटला सगळ्यात आधी आपण समाधी मंदिरला आलोय ना. तर आता स्वामींच्या समाधी मठात चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही वटवृक्ष मंदिरात जाणार. तर चला, अक्कलकोटचा व्लॉग मी तुम्हाला आज दाखवते, कंटिन्यू करा आणि बघत राहा. बाय. इकडे स्वामींची समाधी आहे आणि त्या मंदिरात आता आपण जातोय. व्हिडिओ शूटला I think allowed नाही आहे, पण हा तो मंदिर आहे जिकडे स्वामींची समाधी आहे. दादा, चोळप्पा महाराजांचे घर जिकडे स्वामींची समाधी आहे, स्वामी समर्थांची, तेच हे मंदिर आहे. दरवाजा बघ कसला आहे. इकडे दत्तधाम आहे आणि दत्तांची इकडे मूर्ती आहे मस्त अशी. इकडे शंकर बाबा चोळप्पांचे घर जिकडे स्वामींची पावलं उमटले.
हे बघा, ही तीच विहीर आहे जी स्वामी समर्थांनी लघुशंका केलेले कुशावर्त तीर्थ विहीर. ती विहीर ही आहे. स्वामींचे स्वामी समर्थांचे वापरलेले पादुका खडाव. स्वामी समर्थांनी जे वापरलेल्या पादुका आहेत ती इकडे आहेत, ह्यांच घरात आहेत अक्कलकोटमध्ये.
त्या विहिरीला पाणी लावलं नाही. स्वामींनी लघुशंका करून नाशिक ते त्र्यंबकेश्वर कुशावर्ती दक्षिण गंगा म्हणून अक्कलकोट एवढं दुष्काळ असलं तरी त्या विहिरीचं पाणी आणलं. आपण पोथीवर वाचतो असता पोथीमध्ये उल्लेख आहे त्या विहिरीचा. ते जे गुरुजी बसले चोळप्पा महाराजांची पाचवी पिढी आहे. तिथे रोज समाधीला अभिषेक करतात.
बोला ना.
पण माहिती देतो ऐक. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
या ठिकाणी जिथं उभारला ह्याला चोळप्पा महाराजांचं घर म्हणते. चोळप्पा महाराज हे आमचे खापरपणजोबा, आम्ही त्यांचे पाचवे वंशज. ज्याच्यासाठी स्वामी अक्कलकोटला आले ते चोळप्पांचा हा वाडा आहे. या वाड्यामध्ये स्वामी एकवीस वर्ष वास्तव्य करून चोळप्पा महाराजांच्या घरामध्ये समाधी घेतलेली आहे. त्या समाधीला एकशे सत्तेचाळीस वर्ष झालेले आहेत. त्याच्यामध्ये खंडोबा, अमरकोटेश्वर महादेव, सिद्धिविनायक गणपती स्वामींनी स्वतः आपल्या हातून स्थापना केलेली आहे. ज्यावेळी अक्कलकोटच्या वेशीवर गेले महाराज, तर एक मुस्लिम सैनिक त्यांची परीक्षा केला. मोहम्मद रिसालदार असं त्याचं नाव आहे. स्वामींना हुक्का पाजवला, त्यामधून त्यांनी ज्वाळा अग्नी काढून दाखवले. पहिला चमत्कार अक्कलकोटच्या वेशीत. त्यावेळी त्या मुसलमानाने स्वामींना घातलेला अंगारका कुर्ता, त्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्यावर उर्दू भाषा लिहिलेली, साडेसात फूट त्यांची हाईट आणि हात त्यांच्या गुडघ्याच्या खालती होते अजानुबाहू. त्यांच्या गळ्यामधली आतमध्ये रुद्राक्षांची माळ आहे.
आतमध्ये आहे.
परशु, खडग, त्रिशूळ, डमरू, चौरी, चामर, छत्र हे स्वामींनी कोकणामधल्या डोंगरे शास्त्रींना वीरभद्र अवतार दाखवले. त्यावेळी हाताळलेले वापरलेले वस्तू आहे. अंगणामध्ये जे आता विहीर आहे ऐंशी फूट खोल, त्या विहिरीमध्ये पाणी नव्हते.
हम्म.
स्वामींनी याच्यामध्ये लघुशंका केल्यावर पाणी आलेले आहे. त्याचं नाव आहे कुशावर्त तीर्थ. आणि पूर्वी त्यावेळी मोटार गाडी नसायचे, स्वामींना मेण्यामध्ये बसून पंचक्रोशीमध्ये फिरवायचे सगळीकडं. त्या मेण्यामध्ये रक्तचंदनाच्या आतमध्ये पादुका आहे.
अच्छा.
आणि लंडनची एक कोडॅक कंपनी भारतामध्ये अठराशे एक्कावन्न साली आली आणि स्वामींची परमिशन न घेता फोटो काढले. घेऊन उघडून बघितले तर सगळे माकडांचे फोटो दिसले, स्वामी दिसले नाही.
हम्म.
नंतर पाचव्या गुरुवारी त्यांना विचारून फोटो काढले. त्यावेळी आलेले आतमध्ये ब्लॅक अँड व्हाईट चार फोटो आहेत. एक मालोजीराजे भोसलेंच्या वाड्यावरचा आहे, एक वटवृक्ष झाडाखाली उभारून काढलेला आहे, एक सोलापूरमध्ये चिंतोपंत टोळ आणि एक जिथं उभारला ते चोळप्पा महाराजांच्या घरात चोळप्पा महाराजांच्या कुटुंबासमवेत काढलेला.
चार फोटो आतमध्ये. तर ह्या वाड्याला आता एकशे सदुसष्ट वर्ष झालेले आहे.
झालं.
एकशे सदुसष्ट वर्षाचा इतिहास तुम्हाला आम्ही सांगितलेला आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी
जय जय स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी.
आपल्या त्या गुरुजींनी आपल्याला माहिती सांगितली त्याप्रमाणे इकडे सर्व काय काय आहे. ते फोटो सुद्धा अजून आहेत.
मला गुरुजी माहिती दिलेत ना, हा स्वामींच्या अंगातला रुद्राक्ष.
स्वामी गुरुजींनी जे सांगितलं ते तो स्वामींच्या अंगातला हा शर्ट आहे.
हा, समोर त्यांचा दंड, कुऱ्हाड, कोयता, त्रिशूळ, डमरू, चौरी हवा घालायची.
अच्छा, ही सगळं स्वामींचे चौरी आहे हातातली, त्रिशूल वगैरे सगळं स्वामीं.
स्वामींच्या नेण्यातील रक्तचंदन पादुका. आणि हे बघा स्वामींचे ओरिजिनल हे चार फोटो, ब्लॅक अँड व्हाईट. गुडघ्याच्या खाली हात, अजानुभव. स्वामींची हाईट होती साडेसात फूट. आणि हे देवळामध्ये स्वामींची समाधी.
हा
ते कोणतं मंदिर आहे तिथे पाय उमटले ते?
ते गुरु मंदिर बाळाप्पाचा मठ,
गुरु मंदिर. आणि पहिल्यांदा महाराज ज्या मंदिरात गेले ते कोणतं मंदिर ते?
खंडोबा मंदिर.
नाही, दुसरं कोणतं ते सात फुटी दरवाजा, तिथे दरवाजा पण तेवढाच आहे बघा, मोठा दरवाजा आहे.
तिकडे ते अनछत्र झालं ते.
आणायचं
चला दर्शन घेतलं, चला.
बस थांबायचं आहे चोळप्पा महाराजांचा वाडा. काय नाही ना.
काय नाही.
तर आता आम्ही समाधी मंदिरातून तर आलो, म्हणजे स्वामींचा जिकडे समाधी आहे तिकडून तर आता आम्ही आलो. आता आपण वटवृक्ष मंदिरात चाललो आहे ना.
हो.
तर आमचं जेवायचा वगैरे प्लॅन होताच म्हणजे, बट असं झालंय की लिमिटच्या बाहेर गर्दी आहे, पोरांच्या सुट्ट्या सुरू आहेत आणि खूप गर्दी आहे गुरुवार असल्यामुळे. सो आम्ही आता दर्शन घेऊनच निघणार आहोत. पण जे दर्शन होतंय ते आम्ही तुम्हाला दाखवते. बाय, let's go, बघूया. जेवणासाठी लाईन बघा, अजून असे चार रो भरलेत. हा एक एक मागे गेला, अजून एक तिकडे पुढे. यात्री निवास, खूप गर्दी आहे जेवणाला, लोक रो मध्ये खाली बसलेत. दमलो लाईनी लवकर. इकडे स्वामींची मूर्ती आहे, मस्त फोटो काढायला.
इकडे या तुम्ही, काढा दादाला एक घेऊन सगळेजण काढू घ्या.
इकडे दादा आणि वहिनी फोटोशूट. हा आहे स्वामींचा रथ जो विजय सिंग राजे यांच्याकडून स्वामींना आलाय. लता ताई आपल्या लता दीदी मंगेशकर यांच्या हातून एक मर्सिडीज आणि ही गाडी स्वामींना आशीर्वाद म्हणून रथ आशीर्वादासाठी दिले आहे. आम्ही आता अक्कलकोटच्या मेन दर्शनात चाललो, पण गर्दी जाम आहे.
आता आम्ही स्वामींच्या इकडे आलेलो आहे, वटवृक्ष मंदिराजवळ. चला आपण जाऊयात आतमध्ये. आताच आपण येऊन गेलेलो, परत आपण आता परत आलोय. वटवृक्ष मंदिर हेच ते वड आहे स्वामींचं. गर्दी आता खूप झाली आहे. लेडीज तर आम्ही इकडेच आहे, दादा त्यांचं दर्शन होऊन दादा ते बाहेर पण निघाले. खूप गर्दी झाली आहे, खूपच गर्दी आहे अक्कलकोट मध्ये, बहुत ही गर्दी है अक्कलकोट में. तोच फोटो आहे जो रुद्राक्षांनी बनवलेला आहे. माझ्या अक्कलकोटच्या प्रत्येक व्लॉग मध्ये हा फोटो असतो, बघू शकता तुम्ही. आज क्राऊड खूप असल्यामुळे आपल्याला नीट शूट तिकडे झालं नाहीये. आज खूपच सारा क्राऊड आहे. हे स्वामींच्या मठातलं मागचं सर्व आहे.
हा.